तुका म्हणे माय बापे अवघे देवाची स्वरूपे. आपलं मायबाप म्हणजे आपलं दैवत आहे महाराज. त्यांच्या डोळ्यात तरी कधी पाणी येऊ देऊ नका गड्या. तुम्हाला नाही ना पंढरपूरला जाता आलं नका जाऊ गड्या, पण ज्याच्या घरात आई आहे त्याने आईची सेवा करा आणि ज्याच्या घरात बाप आहे त्याने बापाची सेवा करा. खरं सांगू का, दुर्दैव हे सांगावं लागतं कीर्तनातून, पण ती काळाची गरज झाली महाराज. पैठण तालुक्यामध्ये दावरवाडी नावाचं गाव आहे. दावरवाडी नावाच्या गावामध्ये एक घटना घडली मागच्या महिन्यामध्ये. त्याचं एक पोरग कलेक्टर, एक पोरग न्यायाधीश. त्या बापाने फेसबुकला पोस्ट केली, माझ्या दोन्ही पोरांना मी खूप मोठं केलं, शिक्षणाने मोठं केलं, सगळ्या गोष्टी झाल्या, पण संस्कार दिले नाही म्हणून मी आज फाशी घेतोय. पोस्ट करून पंधरा मिनिटात त्या बापाने फाशी घेतली. पोलिसाची गाडी गावात जाईपर्यंत लिंबाला लटकून कलेक्टरचा बाप मेलेला होता महाराज. दुर्दैव आहे तुमच्या आमच्यासाठी. अरे मायबाप आपल्यासाठी दैवत आहे. ज्याच्या घरातली माय कोरोनाच्या काळात गेली दहा लाख घालून ना, त्याला विचारा आईची किंमत काय असते गड्या. पंधरा लाख घालून ज्याचा बाप गेला त्याला विचारा बापाची किंमत काय असते. मरू नये कुणाची माय अर्ध्यावरती, मरू नये कुणाचा बाप अर्ध्यावरती, मरू नये कुणाची बहीण अर्ध्यावरती, मरू नये कुणाची बायको अर्ध्यावरती. वर्षश्राद्धाला दहाव्याला आमच्यासारखे कीर्तनकार पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास, एक तास, दोन तास बोलून जातील, पण ज्याच्या घरातला व्यक्ती गेला त्याला विचारा त्याचं दुःख काय असतं ते. त्या नगरच्या शेजारी नागापूर म्हणून एक गाव आहे महाराज. त्या नागापूरला एका पस्तीस वर्षाच्या तरुणाचा दहाव्याचं प्रवचन केलं मी, विठ्ठल सप्रे नाव त्याचं. ज्या दिवशी त्याची घटना घडली त्या दिवशी त्याच्या पोराचा वाढदिवस होता. केक घरी आणायचं तर प्रेत घरी आणलं दादा. त्याचे आजी आजोबा अजून जिवंत आहे, त्याचे मायबाप अजून जिवंत आहे. आजी आजोबा समोर ज्या दिवशी नातवाला पेटवण्यात आलं त्या दिवशी विचारा त्याच्या घरच्याला दुःख काय असतं. किती प्रेम करते रे माय. मरू नये कुणाची माय गड्या. पण माय जर गेली आणि तिला जर चितेवरती ठेवलं आणि आपल्या लेकराने जर अग्नी दिला आणि लेकरू जर घागर घेऊन चकरा मारत असेल तर मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा घागर घेऊन जवळून चकरा मारू नकोस लेकरा, लांबून चकरा मार. मेलेल्या माईला जर विचारलं ना माय तू अशी का म्हटलीस ग माय, तर मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा तू जर जवळून चकरा मारल्या आणि तुझ्या अंगाला जर चटके लागले तर मी ते सहन करू शकत नाही. मला सांगा, मेलेली माय जर एवढं प्रेम करत असेल तरी बसलेली जिवंत माय किती प्रेम करत असेल गड्या. जाना रात्री कधी घरी, थोडासा नॉर्मल विको द्यायचा. जाना रात्री कधी घरी. हा पठ्ठ्या रात्री दोन वाजता जरी कीर्तन करून घरी गेला, माझ्या घराची जर कधी कडी वाजवली, आईने जर कधी दरवाजा उघडला तर आईचं पहिलं वाक्य राहतं आपल्या लेकराला, काय विचारते रे माय, काय विचारते? करेक्ट लेकरा तू जेवला का रे? आणि लेकरू जर म्हटलं ना आई सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई. अरे रात्री दोन वाजता स्वयंपाक करायची धमक जर कुणात असेल तर आपल्या माहीत असते घड्या.
ओलं सरपण असू द्या ओलं, माझ्या आईच्या नाका डोळ्यात धूर जाईल, डोक्यात मुंग्या येतील. रात्री दोन वाजता माय उठते, पावसाने भिजलेलं सरपण घरात घेते आणि रात्री दोन वाजता चूल पेटवते. मी स्वतः बाहेर राहतो, मला माहिती आहे. मोलकरणीला तुम्ही दहा हजार रुपये द्या, गरम चपात्या करीन, पण त्याच्यात प्रेम नसतं, माया नसते, वात्सल्य नसतं, ममता नसते. एकदा माय गेली का किती पैसे असू द्या पुन्हा आणता येत नाही गड्या. पोरींनो, तुम्ही कधी जा बरं दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजेला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते पोरींनो? अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उमऱ्याच्या बाहेर आली तर माय पळत येते गड्या. गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे कुठं द्यायसारखी गोष्ट आहे का? किलो भर का व्हायना कांदे देते. नातवाला भूक लागू नये, भुईमुगाच्या शेंगा तरी भाजून दे, गुळाचा खडा तरी दे, त्या नातवाचे दोन चार मुखे तरी घेईन, त्याच्या हातात कपडे घ्यायला दहा दहा वीस वीस रुपये तरी देईन. त्यांनी कपडे येत नसते, पण आईची वेडी माया राहते महाराज. ती ती माय ज्या दिवशी जाते त्या दिवशी तिची किंमत कळते गड्या. त्या माईचं आणि त्या बापाचं सगळ्यात जास्त प्रेम जर कोणावरती असेल, तुमचा आवाज जरी छोटा आला तर पोरगी विचारते, बाबा तुमचा आवाज छोटा येतोय, तुम्ही आजारी आहे काय बाबा? तुमचा घसा बसला काय बाबा? बाबा सकाळी सकाळी दादा काही बोला काय, खरं सांगा आवाज कस काय छोटा येतो? सगळ्यात अगोदर बापाचं दुःख जर कुणाला कळत असेल गड्या तर आपल्या पोरीला कळतं महाराज. बापाचं प्रेम पण पोरीमध्येच असतं आणि माईचं प्रेम पण पोरीमध्येच असतं. माय आजारी पडू द्या आणि पोरांनो तुम्ही कधी भेटायला जा, आई दोन दिवस झाले तू पाण्याचा घोट नाही घेतला, चल ना तुला हॉस्पिटलला घेऊन जातो, तुला सलाईन लावू, तुला सफरचंद आणू, तुला ज्यूस आणू. नाही लेकरा, आता माझी एकच इच्छा आहे लेकरा. काय इच्छा आहे नक्की पूर्ण करशील का लेकरा? काय इच्छा आहे सांगून तर बघ ना. तुला पुण्याला न्यायचं का हॉस्पिटलला? नाही लेकरा, माझी शेवटची इच्छा आहे. काय इच्छा आहे? माझ्या पुरीला फोन कर, तिला बोलून घे, तिचं तोंड पाहायचं आणि मला जीव सोडायचा लेकरा, बस माझी काही अपेक्षा नाही. भाऊ आपल्या बहिणीला फोन करतो, ताई दोन दिवस झाले आईने पाण्याचा घोट पण नाही घेतला, काल सकाळी सांगत होती शेवटची इच्छा आहे तुझं तोंड पाहायचं आणि तिला जीव सोडायचा, उद्या पाच मिनिटं येऊन गेले तर मलाही बरं वाटल, आईलाही बरं वाटल. बहीण सांगते भावाला, दादा नक्की आले असते दादा, पण माझी किती गरीबी माहिती आहे ना दादा तुला, मी सावकाराच्या दरवाजाने जाते दादा, आठ दिवसाचं उक्त घेतलंय, चारच दिवस दादा पूर्ण झाले, सावकारमधून येऊ देणार नाही, मी जर मधून आले तर तो मला रुपये देणार नाही दादा, येते ना चार दिवसाने, या सावकाराने मला पैसे दिले का येताना आईला सफरचंद खायला घेऊन येते, येताना आईला मेडिकलमधून गोळा आणते, पण चार दिवसाने येते ना दादा. भाऊ सांगतो बहिणीला, वेडी आहे का ग तू, शेवटच्या घटिका मोजते माय, दोन दिवस झाले तिने पाण्याचा घोट नाही घेतला, सांगत होती शेवटची इच्छा आहे मा तोंड पाहायचं आणि तिला जीव सोडायचा, पण सावकार नाही ना सुट्टी देणार. रोजगार हमीच्या लेडीज सांगतात का वेडी आहे का तू, माय माय असते, गेल्यावर कुणाचं तोंड पाहशील, आयुष्यभर मरमर काम करायचे सावकाराकडे जाऊ नये पुरी.
ठरवते दादा पोरगी. दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता पोरगी उठते, सावकाराला न सांगता सुट्टी घेते, आईला आवडणारी भाजी बनवून घेते, फाटलेली पिशवी हातामध्ये घेते, पोरगी बसमध्ये बसते. कधी मी मनोली गावामध्ये पोहोचेल, कधी मी माझ्या आईला पाहिजे, शंभर टक्के माझ्या आईचा माझ्यामध्ये जीव गुंतलेला आहे, मी गेल्याशिवाय जीव नाही सोडू शकत. किती जरी आजारी माय असेल, गेल्यानंतर मी आई म्हणून आवाज दिला का आजारी माय माझ्यासाठी पळतील. शुद्ध अपेक्षा घेऊन पोरगी बसमध्ये बसते. घडायला नव्हतं पाहिजे पण असं घडलं रे दादा. वैशाखाचा महिना आहे, ऊन म्हणते मी, सूर्य डोक्यावरती आलेला आहे, पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसचं तापमान आहे. बारा साडेबाराच्या दरम्यान आश्वीमध्ये गाडी येते. आता दोन तीन किलोमीटर मी पायी जाईन, पोरगी बसच्या खाली उतरते, बस पुढे निघून जाते आणि पोरीच्या लक्षात येतं गडबड गडबड आपली चप्पल बसमध्येच गेली म्हणून. आपल्या आईसाठी बिना चपलीची पोरगी निघते. ऊन म्हणतोय मी, रस्ता गरम झालेला आहे, पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, पण दोन दिवस झाले म्हातारीने पाण्याचा घोट पण नाही घेतलेला. कधी जीव सोडीन सांगता येत नाही. पळत सुटलेली पोरगी दोन अडीच किलोमीटर येते, पाय पोळले जातात, काटा खुडला जातो, रक्तबंबाळ झालेला पाय, पोरगी फरफटत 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 दोन तीन किलोमीटर येते. पण ऐका ना दादा, नेटकीच अंगणातून उभा राहते. आई म्हणून आवाज देणार, नातू पाहतो आत्या आली म्हणून, नातू पळत जातो आजी. पण भावाला मरू देऊ नका. भूमिका जर कुणाची असेल तर आपल्या रक्ताच्या बहिणीची असते गड्या. मी जर माझ्या बहिणीला कधी हजार रुपयाची साडी घेतली ना, माझी बहीण नगरला येते महाराज, चार हजार रुपये त्याच्यात टाकते आणि पाच हजाराची साडी घेते. पण सासू सासऱ्याला मिरून सांगते, माझ्या भावाने मला पाच हजाराची साडी घेतली, माझ्या बापाने मला पाच हजाराची साडी घेतली. भावाचं आणि बापाचं नाव कधीच धुळीला घालीत नाही. याला रक्ताची बहीण म्हणतात. त्या बहिणीवर प्रेम करायचं शिका. जोपर्यंत बहिणीचं लग्न होत नाही तोपर्यंत तिची किंमत कळत नाही महाराज. मला असं वाटत होतं देवाने मला कशाला बहीण दिली. जोपर्यंत तिचं लग्न होत नाही अख्खा कपाट तिच्याच कपड्याला भरून जातो. कपाटा कपाटात कपडे ठेवायला तिलाच जास्त जागा. कॉटवरती जर मी झोपलो तर वडिलांनी सांगावं, अरे ते लोकांचं धन आहे, तिला झोपू दे, तू खाली झोप. मी देवाला विनंती करायचो का शनिदेवाने मला बहीण दिली, पण ज्या दिवशी बहिणीचं लग्न झालं आणि लग्नानंतर दोन दिवसासाठी बहीण घरी आली, एवढी एवढी बॅग घेऊन आली, कोपऱ्यामध्ये बहिणीने बॅग ठेवली, एवढ्या एवढ्या चटईवरती बहीण झोपली आणि दोन दिवसांनी बहीण निघून गेली. अरे ज्या बहिणीला अख्खं कपाट पुरत नव्हतं लग्नाच्या अगोदर कपडे ठेवायला, ज्या बहिणीला कॉट पुरत नव्हता झोपायला, तीच बहीण लग्नानंतर एवढी एवढी बॅग घेऊन येते, एवढ्या एवढ्या जागेवरती झोपते. तिला माहिती आहे आता हे पाहुण्यावानी यायचं, या घरात दोन दिवस थांबायचं, निघून जायचं. बहिणीची किंमत लग्नानंतर कळते गड्या. माऊली ज्ञानोबाला विचारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, मुक्ताबाईंनी सांगावं. कुटुंब व्यवस्था थोडी सांभाळा. संपवायचं मला कीर्तन. ऐका दादा, मागच्या महिन्यामध्ये अहमदनगर कला जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, सी ओ साहेब सुरेश रावांच्या घरी माझं वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने कीर्तन झालं. त्या माणसाने मला बोलताना सांगितलं, उगले महाराज मला फुल सपोर्ट आहे माझा, फक्त रोज एक मिनिटं कुटुंब व्यवस्थेवरती बोला, काळाची गरज झाली. पोरग घरात आला का बाप घराच्या बाहेर जातो, अरे मेल्यावर खांदा द्यायचा.
आता तुम्ही सगळे शेतकरी मला शेवटच्या अर्ध्या मिनिटात उत्तर द्या. दहा लाखाचं कर्ज माझ्या बापाच्या डोक्यावरती असू द्या, मी बापाला रडताना अजून पाहिलं नाही. बाप फक्त आयुष्यात एकदाच रडतो. कधी? बोला पटकन. उद्धव भाऊ कधी रडतो? कधी रडतो बाप? करेक्ट. ज्या दिवशी आपल्या पोरीचं लग्न जमतं, ज्या दिवशी आपल्या पोरीला लग्न पा पाहुणे पाहायला येतात, कॅमेरा फिरवला तरी जमन आता. ज्या दिवशी आपल्या पोरीला पाहुणे पाहायला येतात, तुमची पोरगी पसंत तयारीला, मला बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा एका महिन्याने मला सोडून जाईल. कोण विचारण बाबा चहा करून देऊ का बाबा? कोण विचारण बाबा गोळी घेतली का बाबा? कोण विचारण बाबा सकाळपासून कुठे गेले होते? कोण विचारण बाबा तब्येत बरी आहे का? अरे घरी येतो बाप, पोरीच्या लग्नाकरता मंडपवाल्याच्या पाया पडणारा बाप असतो गड्या. पोरीच्या लग्नाकरता आमदार खासदाराच्या पाया पडणारा बाप असतो, किराणा दुकानदाराच्या पाया पडणारा बाप असतो, सावकाराच्या पाया पडणारा बाप असतो. नाही माय पोरीचं लग्न थाटात झालं पाहिजे, मंत्री आले पाहिजे, आमदार आले पाहिजे, खासदार आले पाहिजे. पंधरा दिवस पळ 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 करतो, कर्ज काढीन आयुष्यभर फेडीन, पण पोरगी सुखात राहिली पाहिजे. पण पंधरा दिवसानंतर त्या बापाचं तोंड पहा, एका कोपऱ्याला जातो, लग्नाचा दिवस उगू द्या, एका कोपऱ्याला जातो, तोंडामध्ये रुमाल कोंबतो, ढर ढसा रडतो का बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा संध्याकाळी मला सोडून जाईल. कोण विचारण बाबा जेवले का? कोण विचारण बाबा चहा करून देऊ का? कोण विचारण बाबा तब्येत बरी आहे का? कोण विचारण बाबा सकाळपासून कुठे गेले होते? घरी येतो बाप, फाटकी गोधडी डोक्या खालून घेतो, फाटका रुमाल तोंडामध्ये कोंबतो, रात्रभर ढर ढसा रडतो तो बाप असतो गड्या. ते मायबाप जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत त्यांची सेवा करा. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. मागच्या महिन्यामध्ये तुम्ही माझं टी व्हीला कीर्तन पाहिलं असेल. त्या कीर्तनाच्या शूटिंगनंतर मीडियावाल्यांनी मला एक प्रश्न केला होता, उगले महाराज जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस कोण? त्याला वाटलं होतं मी अंबानीचं नाव सांगेल, त्याला वाटलं होतं मी रतन टाटा बिर्ला वगैरे नाव सांगेल. त्याला सांगितलं ज्याच्या घरात आई आहे, ज्याच्या घरात बाप आहे, त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे ना, जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस तो आहे. बस माझा वेळ संपलाय. तुमच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. माता भगिनी तुम्ही रडाल्यात विशेष नाही. पुरुष मंडळी दहा दहा हजार लोक रडतात माझ्या कीर्तन प्रवचनात, आपल्या स्वामींची कृपा आहे. रडवण्याचा उद्देश नाही माझा. चार महिने आवाज नका वाढू. चार महिने झाले हा विषय मी प्रामुख्याने अहमदनगर पुणे जिल्ह्यात महाराज घेतला. दहाव्याचं प्रवचन असेल, श्राद्धाचं कीर्तन असेल, सप्ताह असेल, नाही तर काला असेल, ज्या ज्या तरुण पोरांनी माझा प्रसंग ऐकला, मी म्हाताऱ्या माणसासाठी जास्त कीर्तन प्रवचन करत नाही. तरुण बदलाव आपली शुद्ध अपेक्षा आहे. ज्या ज्या तरुण पोरांनी माझा प्रसंग ऐकला, ऐंशी पंच्याऐंशी पोरांची यादी महाराज माझ्याकडं. मायबापातून वाईली राहणारे पोरं सुद्धा मायबापात राहायला गेले, याच्यापेक्षा काय सार्थकी लागावं. कोण म्हणतं कीर्तन प्रवचनाने माणूस सुधरत नाही? अरे तुमच्या हृदयाला वाक्य लागल्याशिवाय तुमच्या डोळ्यातून कधीच पाणी येत नाही. बसलेल्यापैकी दोन जणांच्या विचारात बदल झाला, माझ्या मनुलीचं कीर्तन सार्थक झालं गड्या. परंतु काही लागत नाही मायबापाला. कधी बाजारात गेले ना, दहा हजाराची साडी घ्या बायकोला, तीन चार चुका काढेल, पदर असा आहे, कलर असा आहे, पाठीमागं द्या, अमकं करा. माझी माय कधी चूक नाही काढायची.
हजार रुपयाचंच लुगडं घाली, महादेवाच्या देवीच्या देवळात जाईल, समवयस्कर बायांना उड्या मारून सांगेल, माय पोराने आणलं हो, कालच आणलं, लई पोरग आपल्याला जीव लावतं. गगनात आनंद मावणार नाही, म्हातारीला एवढा आनंद होईल. तिच्या चेहऱ्यावरती आनंद ठेवा, जगाचा बाप तुम्हाला कधी दुःख द्यायच्या भानगडीत पडणार नाही. कधी बाजारात गेले पाच हजाराचे कपडे घ्या पोरांना, पण आता पाचशे रुपयाची कोपरी बापाला आणायला विसरू नका गड्या. पाचशे रुपयाचीच कोपरी आहे, बापाला आनंद होईल. पोरांना तुम्ही किती पैसा कमवा, उद्यापासून माझ्यासाठी दर एक महिन्याला सफरचंद एक किलो घरी घेऊन जाणं आईच्या हातात द्या. नारदाच्या गादीहून शपथ घेऊन सांगतो, म्हातारीने जर सफरचंदाचे चार फाका केल्या ना, एकच फाक म्हातारी खाती, तीन फाका नातवाच्याच हातावरती ठेवती, पण अख्ख्या गावात बोंबलत फिरून सांगते, हा महापोरगा मा एवढी काळजी करतं का सफरचंदन फळं खाऊ घातल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. त्याला माईचं प्रेम म्हणतात. शेवटचं वाक्य आहे का कीर्तनातील, तुम्ही कितीही पैसा कमवा, पोरांना उद्यापासून दर आठवड्याला शंभर रुपये बापाच्या हातावर द्या. फक्त तुमच्या कमाईतून शंभरच द्या आठवड्याला. महिन्याला किती देणार तुम्ही? महिन्याला किती देणार बोला? चारशे. चारशे देऊन पहा महिन्याला. बाप अख्ख्या गावात बोंबलत फिरून सांगा, महापोरग रातन दिवस पडत, लाखाने पैसे कमी तर, पण सगळे पैसे सगळे व्यवहार आपल्याच हातात, चारशे देऊन पहा. याला बापाचं प्रेम म्हणतात. आपण लहान असताना गोधडीवरती घाण केली, आपण लहान असताना गोधडीवरती शी केली, आपल्या माईने आपल्या बापान ती गोधडी उचलायला कधीच किन्नस नाही केली. परंतु ज्या दिवशी माय आजारी पडेल, गोधडीवरती घाण करेल, ती गोधडी उचलायला कधीच किन्नस करू नका. त्या गोधडीत तुम्हाला सर्व तीर्थाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. बस माय बाप केवळ काशी. देव शब्दावरती बोलत असताना शेवट आणला, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. आपल्यासाठी मायबाप आपलं दैवत आहे, ते देवाला कधी विसरू नका. जनाबाईने सांगितलं, त्या देवाला जर तुम्ही विसरले नाही, जगाचा बाप तुमच्यासाठी शंभर टक्के वेडा होईल. जनी म्हणे भक्तासाठी वेडा झाला तो जगजेठी. विठोबा रखुमाई. सर्वांनी टाळा, हात वरती करा, हात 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 वरती करा, टाळी टाळी टाळी, सर्वांनी टाळी वाजवा.